सर्व भक्त भाविकांसाठी आणि नागरिकांसाठी खुशखबर. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथे कर्मवीर जयंतीनिमित्त पुणे येथील प्रसिद्ध कीर्तनकार रोहिणीताई परांजपे माने यांचा भव्य कीर्तन सोहळा संपन्न होणार आहे. वेळ आणि ठिकाण आहे रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौक, टाकवडे येथे सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. कार्यक्रमाचे आयोजक मान्य श्री आनंद चव्हाण आणि चव्हाण परिवार, टाकवडे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मान्य श्री मदन सीताराम कारंडे, चेअरमन, बालाजी पतसंस्था इचलकरंजी, संस्थापक बालाजी पब्लिक स्कूल, मान्य श्री उत्तम आनंदराव शेळके, माननीय श्री प्राचार्य, महात्मा गांधी विद्यालय रुकडी, माजी मॅनेजिंग काउन्सिल सदस्य, रयत शिक्षण संस्था सातारा, सवलका सुभाष भोई कोल्हापूर, माजी मुख्याध्यापिका, रूपा माने विद्यालय शिरोळ, श्री सौरभ अशोक निर्मळ, चेअरमन, साथी शंकरराव निर्मळ पतसंस्था टाकवडे, सौ लतिफा शेख शिरडोन. या कार्यक्रमासाठी तुमची सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. चला तर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता टाकवडे येथे भव्य कीर्तन सोहळा पाहूया. विवेकानंद युवा फाउंडेशन व बहुउद्देशीय संस्था कबनूरच्या वतीनं रोई नदी बंधारा येतो नदीपात्रापासून बाजूला पडलेल्या गणेशमूर्ती एकत्रित करून पुन्हा विसर्जित करण्यात आल्या व नदीपात्राभोवती स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी उपस्थित संस्थापक अध्यक्ष दत्ता शिंदे, उपाध्यक्ष उत्तम जाधव, दत्ता पाटील, दिलीप कुंभार, दत्तात्रय वसंत शिंदे, राहुल चव्हाण, एकनाथ पवार, अभिजित सुतार, विशाल शिंदे, ऋषिकेश चव्हाण, अवधूत सरवदे, मनोज शिंदे इत्यादी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.